महानगरपालिकेच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर आहेत. काय सांगा सर, जम्बो कार्यकारिणी आज आपण जाहीर केली.
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही संघटनेची बाब आहे आणि आमच्या जिल्हाध्यक्षांनी ही कार्यकारिणी जाहीर केली. फक्त मान्यतेसाठी ते माझ्याकडे आले होते आणि त्याला जी काय आमची प्रोसिजर असते त्या पद्धतीने केलं. शेवटी सर्व कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे ही त्याच्या मागची भूमिका आहे आणि कार्यकर्त्यांना संधी देण्याचा हा एक प्रयत्न आहे.
आणि साहेब, नांदेड जिल्ह्यातील 11 नगरपालिकावर जे आहे ते आपण निवडणूक लढवली. अनेक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, नगरसेवक पदाचे उमेदवार. काय वाटतं, काय निकाल येईल 21 तारखेला?
21 तारखेला निकाल अतिशय चांगला येईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे नांदेड जिल्ह्यातला नंबर 1चा पक्ष राहील याच्यामध्ये तीळ मात्र शंका माझ्या मनात नाही आहे.
साहेब, आपण जर अनेक ठिकाणी पाहिलं तर आपली लढत जे आहे ते भाजपसोबत झालेलं चित्र पाहायला मिळालं.
ते समोर जो पक्ष असेल, आता भाजपमध्ये कुठं झाली, कंधारमध्ये भाजपला उमेदवार मिळाले नाहीत किंवा भाजपने उमेदवार उभे केले नाहीत, देगलूरमध्ये भाजपला उमेदवार मिळाले नाहीत, भोकरमध्ये त्यांना भाजपला 23 उमेदवार मिळाले नाहीत. त्याच्यामुळं सगळ्या ठिकाणी त्यांच्यासोबत झाली असं कसं म्हणता येईल. बिलोलीत त्यांना उमेदवार मिळाले नाहीत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसने सर्व ठिकाणी उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जो कोणी समोर असेल त्याच्यासोबत आम्ही संघर्ष करण्याची भूमिका घेतली किंवा मैत्रीपूर्ण लढत करण्याची भूमिका घेतली आणि निश्चित राष्ट्रवादी काँग्रेसला यश त्याच्यात मिळेल.
साहेब, भाजपाच्या वतीने जे आहेत आज महानगरपालिकासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येत आहेत. मात्र 2 दिवसापूर्वी सुद्धा मुलाखती घेण्यात आल्या, पुन्हा आज मुलाखती होतात. पक्षातील हा संभ्रम पाहायला मिळतो.
हा त्यांचा अंतर्गत विषय आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये काम केले, परंतु 6 वर्षाच्या काळात अशी कधी घटना घडलेली नाही, हे पहिल्यांदा ऐकतोय. आणि एक शिस्तप्रिय पक्षासाठी पक्षाला सोडून मी कोणीतरी हा दाखवण्याचा प्रयत्न चुकीचा आहे.
पण साहेब, त्यांचा पक्षाचा विषय असला तरी बी कुठेतरी खासदार अजित गोपछडे आणि अशोकराव चव्हाण समर्थक असा कुठेतरी संघर्ष भाजपातून सुप्त पाहायला मिळतो.
मी त्याच्यावर न बोललेलं बरं राहील, कारण शेवटी तो मित्रपक्ष आहे आणि त्यांचा अंतर्गत विषय आहे तो. परंतु ज्या पद्धतीनं पक्षाने अधिकार दिले नसताना मुलाखती घेणं ते गोष्ट कोणीही पक्षासाठी योग्य नाही.
साहेब, खरं तर आपण बघतोय सर्वत्र जे ते बिबट्यानं धुमाकूळ घातला आहे. आपण सुद्धा एक प्रस्ताव राज्य शासनाकडे बिबट्याच्या संदर्भात दाखल केला आहे. नेमका तो प्रस्ताव काय असणार आहे?
Nanded Maharashtra मध्ये आणि नांदेड जिल्ह्यात बिबट्यांनी धुमाकूळ घातला आहे, भटक्या कुत्र्यांनी पण धुमाकूळ घातला, पण बिबट्यांची दहशत फार मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली. म्हणून मी माझ्या वतीनं लक्षवेधी मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये बहुतांशी सदस्य हे त्याच बाजूवर बोलणारे होते, त्यामुळे मंत्री महोदयांनी हस्तक्षेप करून विभागवार बैठक घेऊन आणि सभागृहात चर्चा झाली असं दाखवून त्या बैठकीला स्वरूप देण्याचं त्यांनी मान्य केलं. त्याच्यामध्ये माझा असा प्रस्ताव होता की आमच्याकडे रिसनगाव तालुका लोहा जिल्हा नांदेड येथे 3500 ते 4000 एकर जमीन ही वन विभागाची आहे. त्या पूर्ण जमिनीला संरक्षण भिंत बांधणे आणि भिंतीवर जाळी उभा करणे आणि जेवढे बिबटे आता हे आहेत ज्यांची व्यवस्था होत नाही ते सगळे बिबटे तिथं आणून जसं व्याघ्र प्रकल्प निर्माण करतात त्या धर्तीवर बिबट्या प्रकल्प म्हणा किंवा त्याला आणखी अन्य काही नाव द्या, तो इथे करावा अशी माझी त्याच्या निमित्ताने विनंती केलेली आहे.
कधीपर्यंत ग्रीन सिग्नल मिळू शकतं, काय कल्पना आहे?
नाही, आता गणेश नाईक साहेबांनी बैठकमध्ये बोलवलेली होती आणि मी आज काही कामाच्या निमित्ताने इथं आलो. मग आमच्या विभागाची बैठक आज किंवा उद्या होईल, परंतु या संदर्भामध्ये गणेश नाईक साहेबांची भेट घेईल आणि त्याचा पाठपुरावा करून तो करण्याचा माझा प्रयत्न राहील.
सर, मी पुन्हा महानगरपालिकेकडे येतोय. आता काही दिवसात महानगरपालिकेची निवडणूक लागेल. राष्ट्रवादीची शहरात कशी ताकद आहे?
बघा, राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहेच हे नगरपालिकेच्या निवडणुकीतून तुम्हाला दिसून येईल. त्याच्यामुळे शहरात ताकद का नाही? पण आम्ही विचार करतो की Mahayuti म्हणून लढलं पाहिजे. प्रस्ताव आला नाही तर आम्ही स्वतंत्र लढायला तयार आहोत आणि तेव्हा ताकद कळेल आमची काय ताकद आहे. ताकद अशी दाखवायची गरज नाही ना, मतदानाच्या रूपातून जे काही लोक करतील ती ताकद दाखवू आम्ही.
निश्चित आपण बघतोय आपल्यासोबत होते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, ज्यांनी एक महत्त्वाच्या विषयावर राज्य शासनाकडे प्रस्ताव दिला, तो म्हणजे बिबट्या संदर्भात. नांदेडच्या लोहामध्ये जवळपास 3,500 ते 4,000 एकर जमीन आहे आणि त्या ठिकाणी सगळे बिबटे जे आहेत ते संकलित करून त्या ठिकाणी एक बिबट्याचा प्रकल्प उभारण्यात यावा, त्यासाठी व्यवस्थित सुरक्षासुद्धा घेण्यात यावी असा प्रस्ताव त्यांनी दिला. आता राज्य सरकारकडून काय उत्तर मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Dnyaneshwar Londhe, TV9 Marathi, Nanded.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.